Hey guys, welcome to back my new vlog.
दोन मिनिटं.
तर आज आम्ही आलो मॅक्सेस मॉलला. तर यो पहिलाच वरती गेला. कुठे चालले? तर यांना गाडीत बसायचं आहे.
सगळ्यांनी एक एक धरायची आणि वरती जायची.
सगळ्यांना एक एक धरायची. अरे तो गेला वरती, परत आला. तर आता आम्ही चाललो.
गाईस, तो बघा काय करतोय.
हे बघा काय करतोय, वरती खाली वरती खाली येत होता. हे बघा,
गाईस, इथे तुम्हाला वाटत असेल हे बस, पण याच्यात पाय घसतो.
हे माझी कुठं पिचकली
नाही घसवायचा. तर आम्ही हे बघा आलोय.
पाय म्हणजे पाय पुसायला नसते.
गाईस सर आम्ही आता आलोय वरती. हे बघा गाईस सर आम्ही आता आलोय गेम झोन मध्ये. हे बघा आम्ही आता गेम झोन मध्ये आलोय आणि आता काय करू काय माहीतच नाही नक्की. असंच फिरायला आलोय.
गाईस, भूत बंगल्यावर चाललो आम्ही.
हा भूत बंगला. एवढी थंडी, एसी बिसा लावलं, बाहेर एवढी गरम होते ना, म्हणून आम्ही
हवा बाहेर
झाडांना तर नाही येत.
एसीची हवा खायला आलोय. हे बघा गाईस सर हे लोक बघा कुठे घुसलेत.
गाईस, हा बघा इथे आता ये बघ वरती धैर्य, हे धैर्य इथे.
हे कुठे गेला कुठे गेला?
हा बघा गाईस,
हे बघा अजून आपण.
हे बघा पार्थ पण आला.
अरे तो कुठे गेला पण?
हे बघा अजून एक मेंबर पार्थ नवीन.
अजून आबाडोबी खेळतायत.
हे बघ- हे बघा गाईस, वंश मारामारी चालू आहे त्यांच्या. आबाडूबी खेळतायत. हे बघा वंश.
हे बघा आता इथं कोसले बघ.
आणि आम्हाला आतमध्ये घेत नाहीत. नाईन सफाई आहे ही, नाईन सफाई आहे.
हा नंतर आम्ही घोड्यावर बसणार आहेत.
हे घोड्यावर बसायचं का? जायची कसला फेकतोय ह्यो.
घोड्यावर. गाईस सर इथे आता मॅटर झालाय. हे बघा <laughs> लय मारामारी चालू आहे.
चप्पल काढायला लागले तुम्हाला.
हे बघा. हा मग काय चप्पलची घुसतील काय खेळत.
नस-
ए त्या झोपव ना, होय झोपव.
अरे याला झोपव. गाईस, हे बघा यांची कवा खपेले.
चप. काय माहित कधी संपेल कधीशी घुसलेत ते. बघा काय काय करते ते बघा.
अजून यांची मस्ती चालू आहे. पहिला तिथे करत होते, आता इथे आले.
तर आम्ही आता होडीत बसलोय.
आमची दीदी आई.
आमची नवीन होडी आहे हे बघा. तर आम्ही गाईज आता सस्त्या होडीत बसलोय. हे बघा इथे लोक पण बसले. बोरिंग आहे हे. सस्ता ब्रेक डान्स. हे बघा पट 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 पट.
कसला ब्रेक डान्स, कसला ब्रेक डान्स.
सस्ता ब्रेक डान्स.
अरे काय चालू आहे?
काहीच मजा नाही त्यांचं. उठा भैया.
आपण झोपलो.
हिलो यांचे हेड चालू. गाईस सर आम्ही फिरलो फिरतोय. हे बघा गाईस सर आम्ही बसलोय.
हे फ्री नसते. बंद कर, बंद कर, बंद कर. ए, ना, ना, बंद कर, बंद कर.
कंटाळा आला,
फास्ट करण्याचा कंटाळा.
कंटाळा आलाय.
तर काहीच मजा नाही येत आहे. ओय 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 ओय, हे बघा सर, ही लोक गेलेत याच्यात हॉरर हाऊस मध्ये, आम्ही गेलो नाही. हे बघा आता याच्यात बसता का? आम्ही याच्यात बसले. यू एफ ओ तो यो आणि यो. हे बघा कधीशी गेम झोन मध्येच फिरतोय आम्ही. ही लोक गेलेत आता, आता निघतील इथून, इथून निघतील, तिथून निघतील. मार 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 मार, दाड धुड दाड धुड दाड धुड दाड धुड दाड. गाईस तर आता किती दीड वाजले आणि आम्ही कधीशी एक तास का अर्धा तास झाला फिरतोय आम्ही क- असंच गेम झोन मध्येच. आता बाहेर जाऊ ही लोक आल्यावर. तर
तर गाईस, मला बावला भेटलेला आहे, आता तो आतमध्ये गेला.
<laughs> टाकला विंचू. चालू झालं पाहिजे एक तरी. याची चावी, होय होय, ताला तोड. नाही तोडू शकत ताला.
हा जातो आतमध्ये, पण जाम ते वरती.
काहीच नाही आतमध्ये बघा, काहीच नाही आतमध्ये. तर आता ही लोक येतील तेव्हा आम्ही बाहेर जाऊ. कधीशी असं भटकतोय, ही लोक आले तेव्हा बाहेर जाऊ. आणि लोक आलेत, हे बघा ही लोक आलेत आणि आता आम्ही चाललोय बाहेर.
पाणी पाहिजे.
कधीशी गेम झोन मध्ये भटकत होतो, दीड वाजलेत आणि आता रिपेअर करतेच, नाही तर गेलोच त्याच्यात पण.
अरे ते काका ते रिपेअर करतायत रे माझ्या ओळखीचे ते बघ.
गाईस सर आम्ही आता आलोय ऑर्डर द्यायला. हे बघा काय येणार आहे, हे बघा आता ऑर्डर देतोय.
अरे बर्गर नाही, ये बहुत महंगा नहीं.
लिंबू
कितने काय?
आता त्यांनी ऑर्डर दिले ते बघा गेल्या तिकडे.
काय आम्ही आलेलो आहे, अं, जाऊन नाही आलेलो भूत बंगल्यामध्ये.
अजून
मजा जाम मजा आली.
मिनी मिनी मजा केली.
आम्ही आम्ही दुसऱ्यांदा गेलो म्हणून आम्हाला काही तेवढं वाटलं नाही. आम्ही फुल मजा घेत होतो.
आलाय ऑर्डर देऊन.
अरे ही लोक, अरे तुला एक सांगू, अरे बायला मी तुला असं असं करत होतो मग खालती बसून.
आता ऑर्डर केले. काय ऑर्डर केले रे?
अरे त्यांनी पनीर मखनी
काय ऑर्डर केले?
म्हैसूर डोसा.
म्हैसूर
हा म्हणजे
अरे भाजी येतात तो डोसा येतो, बाप लागतो. आणि तुझा बर्गर म्हैसूर डोसा.
मागवले काय रे हे? तेव्हा
हा बर्गर आहे
याचा बर्गर येतोय अजून आणि आम्ही हे खातोय. तेव्हा
बाकी काय मला आवड.
कधीशी फिरतोय आम्ही आता. दोन वाजले, दोन दोन विचार करा, दोन दोन वाजले, दोन वाजले.
दोन वाजले गाईस.
होय, कोणाला पाहिजे का?
सर आम्ही हे बघा खाऊन झाले आमचं सगळं आणि परत इकडे आलोय. काय
परफेक्ट टायमिंग आहे.
टायमिंग लागते त्याला.
मनात बसेल पाहिजे.
आम्ही गाडीमध्ये बसलोय बघा, नवीन गाडी घेतलंय बघा, नवीन गाडी घेतली आम्ही. स्टार्ट. तर कधीशी फिरतो आता, घरी जाऊ आम्ही फिरून जरा आणि मग खाली भेटू. गाईस तर आम्ही आता खाली चाललोय. आमचं झालं आता सगळं काम.
ते गाणं नाही, टॅम टॅम काटके करताना प्रॉमिस.
ए रेत, इथे रेत ठेवले, रेत हे बघा. तर आता आम्ही चाललोय घरी चाललोय आता, घरी चालणार आहे आता.
गाणं तर नाही बा असं.
दुबई गाईस तुम्ही बघू शकता, हे बघा दुबई. तर आता जातो. आयफोन घ्यायचा का कोणला?
कुठे नाही भेट,
नको, मग खाली भेटेल ना, मग जातो खाली.
पण नाही भेट.
देणार हो, चल चला तो.
काय आतमध्ये गेलास ना, बाहेर यायला बसशील.
<laughs> तर हे बघा, इथे लग्नाची शॉपिंग करायला तुम्ही येऊ शकता.
शेरवानी बिरवानी
शेरवानी बिर्याणी सगळा इथे. आणि तो चाललाय, तो बघा गेला तो आतमध्ये.
ये घालून बाकी सगळ्यांना ये स्पॉन्सर करू. ए बघा रे, ओय
तर मेकअपचं सामान पण भेटते याच्यासाठी, मेकअपचं सामान पण भेटते. तो गेलाय आतमध्ये. तर आता आम्ही आलोय बघा इथे. कुठे गेला हा? ट्रॅक बिक घ्यायचे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. मॅक्सेस जास्त नाही, आठशे रुपये. हे बघा.
मजा आया.
तर आम्ही आता खाली आलोय. हा बघा, आम्ही त्याच्या वरती गेलेलो तिकडे आणि तो बोलत होता कुछ लेना है तो ही अंदर जाओ, तरी आम्ही घुसलो. ते बघा काय आपण फिरतोय असं येड्यासारखे कधीशी घडेल.
हे कमी
हा फिफ्टी पर्सेंट ऑफ. तर ए चल घरी घेऊन जाता या गाड्या, या गाड्या घरी घेऊन जाता.
जिसे जॉईंट आहे चांगलं जॉईंट आहे.
तर हा जॉईंट आहेत तरी जाऊ. बाहेर गरम होते जाम, आतमध्ये जरा एसी होती म्हणून जरा थंड वाटत होतं. आणि आणि आता गरम. आता रिक्षा पकडतोय, घरी चाललोय आता.
आता चाललोय घरी.
सर आम्ही आलोय आता इथे काय डॉमिनोजमध्ये, डॉमिनोजमध्ये आलोय आम्ही पिझ्झा खायला. परत मॅक्सेस मॉलवरनं जवळच आहे डॉमिनोज, बाजूलाच आहे, त्या साईडला आहे, त्या साईडला आहे हे मॅक्सेस मॉल.
बाजूला जायचं.
तिथे फिरून मॅकडॉनल्ड्सला आलोय आम्ही. ए मॅकडॉनल्ड्स काय रे, डॉमिनोजला आलोय.
ओरिगॅनो तिकट नाही लागत.
तर आता ऑर्डर केली इकडे पण आणि मग आल्यावर तर ऑर्डर आले हे बघा.
मार्गरीटा
पिझ्झा घेतलाय, पिझ्झा घेतलाय आम्ही हे बघा. हे बघा
काढ.
गाईस, तर आम्ही आता डॉमिनो डॉमिनोजवरनं बाहेर आलोय, खाल्ले सगळं. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.